Paisa Yeu Dya यामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच येत आहेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आजचा आपला टॉपिक आहे, त्या टॉपिकला सुरुवात करूया. महिलांच्यासाठी घर सांभाळून कोणते कोणते व्यवसाय आपण करू शकता त्याच्यावर आपण थोडंसं डिस्कशन आज करणार आहोत. बऱ्याचशाच महिलांना घरी काम असतं, जे आपलं दिवसभराचं जे काम सांभाळून त्यांना फावल्या वेळामध्ये एखादी गोष्ट व्यवसाय म्हणून त्यांना करायची इच्छा असते, ज्याच्यातून त्यांचं आर्थिक उत्पन्न मिळू शकतं. किंवा काही लोकांना आवड असते, आपला वेळ जाण्यासाठी सुद्धा काही लोकांना करायचा इंटरेस्ट असतो. तर आपण त्यामधले काही महत्त्वाचे उद्योग आहेत ते मी सुचवण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतो. पहिला उद्योग जो आहे तो पहिली ते दहावीचे क्लासेस. ज्या महिलांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे आणि त्या चांगल्या प्रकारे समोरच्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतात, मग ते कोणत्याही मीडियमचे असू देत, मराठी किंवा इंग्लिश मीडियम असू देत, CBSE pattern असू दे किंवा तुमचा महाराष्ट्र शासन असू दे, तर याचे जे क्लासेस आहेत ते तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता आणि ऑफलाईन पण घेऊ शकता. जर तुमच्याकडे पुरेशी जागा असेल तर तुम्ही समजा शहरामध्ये राहत असाल तर सोसायटीमध्ये चांगल्या प्रकारे मार्केटिंग करून, आजकाल सोसायटीचं काय झालं, व्हॉट्सअप ग्रुप्स असतात, त्या व्हॉट्सअपवर ग्रुपवर मार्केटिंग करून तुम्ही विद्यार्थी मिळवू शकता आणि पहिली ते दहावीचे क्लास घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये पण दोन प्रकारचे क्लासेस असतात, एक तर ऑनलाईन आहे, दुसरं ऑफलाईन आहे. ऑनलाईन तुम्ही क्लास घेऊ शकता. जर तुमच्याकडे जागा नसेल किंवा तुम्हाला घरी कुणाला बोलवायची इच्छा नसेल तर तुम्ही ते ऑनलाईनचे क्लाससुद्धा घेऊ शकता. त्याचं मार्केटिंग तुम्ही करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन मार्केटिंग करणंही सोपं आहे, किंवा तुमच्या आजूबाजूला जेवढ्या काही सोसायटीज असतील त्या सोसायटीच्या तिथे थोडेसे बॅनर लावलात तुम्ही तरी कळून जाऊ शकतं लोकांना की तुम्ही क्लास चालू केलाय. पहिले 2 ते 4 विद्यार्थ्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागते. एकदम खूप सारे विद्यार्थी येतील असं नाहीये. पहिले एक 2-4 विद्यार्थी तुम्ही चालू केलात की त्याच विद्यार्थी तुमचं शिकवण्याची पद्धत आवडली तर तेच विद्यार्थी पुन्हा त्यांच्या मित्रांना सांगतात आणि ते यायला सुरुवात होतात. पहिला एखादा महिना तुम्हाला तुमचे इफर्ट्स दाखवावे लागतात, किंवा तुम्ही एक प्रकारे एक 2-3 दिवस ना क्लास फ्रीमध्ये डेमो क्लास म्हणून ठेवू शकता तुम्ही. म्हणजे त्याचे काहीच फी वगैरे घ्यायची नाही. एक 2-3 दिवस डेमो क्लासला या म्हणायचं विद्यार्थ्यांना, फ्री ठेवा तुम्ही, एखादा आठवडा फ्री ठेवा. एकदा फ्रीमध्ये लोक आलेत आणि त्यांना जर तुमचं आवडलं तर ते विद्यार्थी कंटिन्यू करतील आणि अजून काही विद्यार्थ्यांना माउथ पब्लिसिटीच्या माध्यमातून ते घेऊन येतील. तर हा तुमचा ऑफलाईन क्लास होऊ शकतो आणि हा ऑनलाईन पण क्लास होऊ शकतो. जर तुम्हाला यूट्यूब वगैरे याचा नॉलेज असेल, तुम्हाला कॅमेरा मोबाईल हँडल करू शकता व्यवस्थित, तर तुम्ही तेही ऑनलाईन सुद्धा क्लास घेऊ शकता.
दुसरी गोष्ट, अजून एक प्रकार चालू झाला आहे सिटीमध्ये की आई-वडील दोघंही जॉबला असतात. त्यामुळं मुलांचा जो डेली होमवर्क असतो, तो होमवर्क करून घ्यायला सुद्धा लोकं लागतात. म्हणजे आई-वडिलांना शक्यच नसतं. सकाळी 8 वाजता जातात दोघेजण आणि रात्री 8 नंतर येतात. आणि मग त्याच्यानंतर मग स्वयंपाक पाणी असेल किंवा मग ते खाणं किंवा अक्षरशः कंटाळून जातात. सिटीमध्ये तर असा प्रॉब्लेम आहे की सकाळचे 1 ते 2 तास फक्त ड्रायव्हिंगमध्ये आणि पुन्हा संध्याकाळचे 1 ते 2 तास ड्रायव्हिंगमध्ये. त्यामुळे सगळा वेळ हा ड्रायव्हिंगमध्ये जातो. आणि मग ऑफिसचं टेन्शन, पुन्हा ते ड्रायव्हिंगचा त्रास, ट्रॅफिकचा त्रास, एवढं सगळं कंटाळून घरी आल्यानंतर पुन्हा एखाद्या आपल्या मुलाचा क्लास व्यवस्थित एनर्जीने घेणं शक्य नसतं. त्याच्यामुळं होमवर्क करून घेणे, आजकाल डेली होमवर्क असतात. तर किंवा अजून प्रोजेक्ट्स नावाचे कन्सेप्ट चालू झालेला आहे. आता बऱ्याचशाच म्हणजे शहरापासून ते गाव लेवलपर्यंत CBSEचे क्लासेस, आता CBSEचेच क्लासेसचे विद्यार्थी तुम्हाला दिसतील आणि CBSE पॅटर्नमध्ये हो मुलांच्याकडून प्रोजेक्ट्स केले जातात वेगवेगळे. मग ते आठवड्याला सुद्धा प्रोजेक्ट्स असतात, छोट्या छोट्या वस्तू बनवून देणे वगैरे. तर हे शक्य नसतं आई-वडिलांना, कारण मुलांना तर इतकं नॉलेज नसतं बनवणं, इंडिपेंडेंटली ते हँडल करू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे आई-वडिलांच्या शिवाय ते करणं शक्य नसतं आणि आई-वडिलांना तेवढा वेळ नसतो. सो तुम्ही अशा प्रकारचे क्लासेस मग ते ऑनलाईन सुद्धा तुम्ही करू शकता, प्रोजेक्टचे क्लास असतील किंवा मग ऑफलाईनला अजून खूप सोपं जातं तुम्हाला. ऑफलाईनला कसं होतं की ऑफलाईन म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये त्या विद्यार्थ्यांना बोलवायचं आणि त्या विद्यार्थ्यांचं दिवसभर जे जे काही शिकवलं ते तुम्ही एकत्र बसवू शकता. समजा पहिली ते दहावीचे विद्यार्थी आहेत, तुम्ही 10-12 विद्यार्थी एका ह्याच्यात बसवू शकता आणि त्यांच्याकडनं वन टू वन डिस्कस करून तुम्ही सकाळपासून त्यांना जे काही वर्गात शिकवलं त्याचा तो व्यवस्थित अभ्यास करून घेणं, होमवर्क करून घेणं, ते तुम्ही करू शकता. एखादा प्रोजेक्ट दिला असेल तर प्रोजेक्ट तुम्ही त्या विद्यार्थ्यांचा, त्या मुलांचा करून देऊ शकता. तर अशा प्रकारचे क्लासची पण मागणी आजकाल खूप वाढलेली आहे. अजून एक प्रकारची क्लासची मागणी वाढली आहे, ती म्हणजे वाचन. तुम्ही जर बघितलात तर आत्ताच्या विद्यार्थ्यांना वाचनाची आवड नाहीये किंवा वाचताच येत नाही. मग ते इंग्लिश असू दे किंवा मराठी असू दे. इंग्लिश तर थोडे बहुत वाचू शकतात, मराठीत बिलकुल वाचता येत नाहीये. त्यांना पेपर दिला तरी वाचता येत नाही, न्यूजपेपर दिला तरी वाचता येत नाही. 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना सुद्धा बरेचसेच प्रॉब्लेम्स आहेत. पुस्तक वाचता येत नसतं. तर कसं करू शकता तुम्ही, फक्त वाचनाचे सुद्धा क्लास घेऊ शकता याच्यामध्ये. आणि ऑफलाईन क्लासला खूप जास्त हे राहील ऑनलाईनपेक्षाही. ऑनलाईन थोडंसं टफ जातं वाचनाचे क्लास घ्यायला. तर तुम्ही फक्त मराठी हा सब्जेक्ट जो आहे तो विद्यार्थ्यांच्याकडून फक्त वाचन करून घ्यायचं, त्यांना खडा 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 वाचता आलं पाहिजे.
याचं सुद्धा तुम्ही छान प्रकारे ट्रेनिंग देऊ शकता त्यांना. अजून याच्यामध्ये की व्याकरण, मराठीचं जे व्याकरण आहे, जर एखाद्याला मराठी खूप छानपणे जमते, त्याचं व्याकरण जमतं, तर मराठी आणि व्याकरण याचाही तुम्ही स्पेशल क्लास घेऊ शकता. प्रचंड आणि प्रचंड गर्दी याच्यामध्ये राहील. सिटीमध्ये तर प्रचंड गर्दी आहे, प्रचंड मागणी आहे. पुण्यासारखे असेल, मुंबई असेल, या मेट्रो सिटीमध्ये विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही, मराठीचं व्याकरण समजत नाही. असं जर कुणाला चांगलं नॉलेज असेल तर तुम्ही ते घ्या. खेडेगावामध्ये पण आजकाल अशीच परिस्थिती आहे, सगळीकडे अशी परिस्थिती आहे की मुलांना वाचताच येत नाहीये. मग त्यांचा न्यूजपेपर वाचून घ्या, गोष्टीची पुस्तकं वाचून घ्या, वाचन करून घ्या. त्यांना वाचता येत नाही, खडाखडा वाचता आलं पाहिजे, ते वाचता येत नाही. आपण जसं वाचू शकतो तसं ते वाचू शकत नाहीत. तर तुम्ही याचाही क्लास ते घेऊ शकता. शक्यतो ऑफलाईन क्लासवर जास्त फोकस करा. ऑनलाईन क्लासला तेवढा टच आपल्याला देता येत नाही, कारण हे विद्यार्थी असतात, विद्यार्थ्यांना तेवढं ते ग्रास्पिंग होईलच असं सांगता येत नाही. सो बेटर तुम्हाला चांगले रिझल्ट्स पाहिजे असतील, तुमचं नाव जर चांगलं व्हायचं असेल तर शक्यतो ऑफलाईन क्लास या विद्यार्थ्यांसाठी पहिली ते दहावीसाठी ट्राय करा. हे खूप छान उत्पन्न मिळवून देणार आहे. एकदा तुम्ही त्याच्यामध्ये जम बसलं, तुमचं नाव झालं, तर तुम्हाला वेळ मिळणार नाही, एवढं त्याच्यामध्ये तुम्हाला काम मिळेल. याला जोडूनच मी तुम्हाला दुसरं एक सांगतो, ते म्हणजे एकच मिनिट, आपलं काय काय झालेलं आहे ते कळेल. ओके, हा झाला आपला टॉपिक, हा एक आपला टॉपिक झाला. आता दुसरा जो ऑनलाईन क्लास आणि ऑफलाईन क्लास आहे तो कुकिंग क्लास आहे. आजकाल जर तुम्हाला काही छान छान रेसिपी बनवता येत असतील वेगवेगळ्या प्रकारच्या, मग ते स्नॅक्सपासून असतील ते जेवणापर्यंतचे असतील, तुम्ही ते जर ऑफलाईन घेणार असाल तर तुम्ही एखादं सेशन घेऊ शकता दर संडे सॅटर्डेला, किंवा रोज पण घेऊ शकता, पण तेवढ्या लोकांच्याकडे वेळ पाहिजे ना. लोक सुट्टीला संडेलाच अवेलेबल असतील. तुम्ही एखादा तास त्यांचं दर आठवड्याला एखादा क्लास घेऊ शकता, सेमिनार टाईप घेऊ शकता, नाही का. 3 दिवसाचा, 1 दिवसाचा, वन डे घेऊ शकता तुम्ही. मग ते केक क्लासेस असतील, केक बनवायचे क्लास आहेत. आजकाल केक बनवण्याचा फॅड खूप आहे, तुम्ही केक देऊ शकता किंवा नाश्त्याचे प्रकार वेगळे वेगळे असतात ते देऊ शकता. नॉनव्हेजमध्ये कुठे आयटम्स आहेत ते शिकवू शकता. बऱ्याच लोकांना, बऱ्याच महिलांना सिटीमधल्या कुकिंग येत नाही, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे जर कुकिंगमध्ये जर मास्टर असाल आणि तुम्हाला कुकिंगची जर आवड असेल तर बेटर तुम्ही कुकिंग क्लास घ्या. याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. ऑनलाईन छान ऑप्शन याच्यामध्ये येतो, कारण ऑफलाईनमध्ये लोक यायचा कंटाळा करू शकतात. सो ऑनलाईन कुकिंग क्लास हा बेटर ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही चांगलं उत्पन्न कमवू शकता. दुसरं आहे तर आर्ट क्लास. जर तुम्हाला काही छोट्या छोट्या वस्तू बनवायची जर आवड असेल, घरामध्ये असतं ना शोच्या वस्तू बनवणे वगैरे, आपण त्याला शोच्याच वस्तू म्हणू त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला खूप काही काही तुम्ही वस्तू बनवू शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये जर आवड असेल तर त्याचे तुम्ही ऑनलाईन क्लास घ्या. ऑफलाईन क्लासपेक्षा ऑनलाईन क्लास त्याचा सोपा राहतो आर्ट क्लासचा, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त रिस्पॉन्स पण मिळेल आणि तुम्हाला शिकवणं सोपं जाईल. तर तो एक प्रकार सिटीमध्ये आहे, पण सिटीपेक्षा गाव लेवलला जास्त तुम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळेल. सिटीत थोडासा कमी रिस्पॉन्स मिळू शकतो. थोडंसं लोक बिझी खूप झालेले आहेत, त्यामुळे आर्ट क्लासला वेळ देतीलच सांगता येत नाही. It depends थोडंसं.
त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं जो असतो, हा सगळ्यात आजकाल सगळ्या लेडीज करतात ते म्हणजे कपडे विक्री. ह्याच्यामध्ये साडी आणि ड्रेस प्रचंड मागणी असते. इतके कपड्यांसाठी लोक तुटून पडतात, महिला वर्ग. नवीन नवीन त्यांना नवीन पाहिजे असतं काहीतरी. तर तुम्ही याच्यामध्ये घरी बसून हे कपडे विक्री करू शकता. ओके. याच्यामध्ये तुम्ही एखादं आता शॉप टाकू, शॉप माझा असा विचार असतो की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये बिझनेस झाले पाहिजेत. तुम्ही ते शॉप टाकण्यापेक्षा जर तुमचं शॉप असेल तर वेल अँड गुड, पण घरातून तुम्ही हे कपडे विक्री करू शकता. समजा तुम्ही सोसायटीमध्ये राहता, तर सोसायटीतले समजा एक 100-200 सोसायटीमध्ये घरं असतात, म्हणजे फ्लॅट संस्कृतीमध्ये म्हणतो मी, सिटीमधले, तिथे तुम्ही चांगल्या प्रकारचं मार्केटिंग करू शकता संडेला वगैरे, नाही का. दुसरा पर्याय आहे की याच्यामध्ये तुम्ही समजा गाव लेवलला राहत असाल तर गाव लेवललाही तुम्ही आजूबाजूच्या एरियामध्ये तुम्ही चांगलंसं त्याचं मार्केटिंग करून लोकांना सांगून माउथ पब्लिसिटी करून की माझ्याकडे साडीज आहेत वगैरे, हे अशा पद्धतीने तुम्ही त्याचं मार्केटिंग करून आणू शकता. पण याच्यामध्ये बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला सुचवेन की तुम्ही छोटंसं यूट्यूब चॅनल चालू करा किंवा तुम्ही काहीतरी असं व्हॉट्सअप ग्रुप बनवा. व्हॉट्सअप ग्रुपपेक्षा यूट्यूब चॅनल खूप सोपं पडेल. व्हॉट्सअप ग्रुप तर बेस्ट ऑप्शनच आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही काय करू शकता, तुमचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडे नवीन नवीन जे कपडे आलेले आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये पाठवू शकता. आज माझ्याकडे हा नवीन स्टॉक आलेला आहे, तुम्ही डीपीला ठेवू शकता, तुम्ही स्टेटसला ठेवू शकता, लोकांच्यापर्यंत पोहोचेल ना की तुमच्याकडे मटेरियल आलेलं आहे, तुमच्याकडे ही साडी आलेली आहे, तुमच्याकडे हा नवीन ड्रेस आलेला आहे, लिमिटेड क्वांटिटी आहे, लिमिटेड स्टॉक्स आहेत, लोक तुमच्याकडे येतील, बरोबर आहे. किंवा मग तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता. आता एक लक्षात घ्या, हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही चालू केलात आणि घरी तुमच्याकडे जर सोय असेल ठेवायची कपडे वगैरे व्यवस्थित, आणि तिथं तुम्ही चांगल्या पद्धतीनं तिथं दाखवू शकता यूट्यूब चॅनलवर की माझ्याकडे हा नवीन स्टॉक आलेला आहे, आणि ऑनलाईन ऑर्डर्स घ्या त्यांचे, ऑनलाईन ऑर्डर्स घ्या. सुरुवातीला थोडा रिस्पॉन्स कमी मिळेल, पण हळूहळू तुमचे जसे यूट्यूबचे व्हिडिओ चालू होतील तसं तुम्हाला त्याच्यामध्ये ऑनलाईन विक्री चालू होऊन जाईल. लोकांना दाखवा त्याच्यामध्ये ड्रेस, आणि शक्यतो ना दुपारची वेळ निवडा. दुपारी महिला वर्ग ना एक नंतर 1 ते 4 मध्ये शक्यतो एक 2 ते 4, 2-3 हे दरम्यान ना महिला वर्ग निवांत असतो. या वेळी हे सगळे मोबाईलवर असतात आणि यांना तुम्ही त्यावेळेला लाईव्ह एखादा सेशन घेऊ शकता. लाईव्ह सेशन समोरच्या समोर, समोरच्याला प्रश्न विचारू द्या, तुम्ही त्यांचे निरसन करा लगेच आणि तिथे तुम्ही ते कपडे विक्री करू शकता. फक्त एक लक्षात घ्या, या बिझनेसमध्ये जर टिकायचं असेल तर तुमच्याकडे व्हरायटी पाहिजे आणि असे कपडे पाहिजेत जे इतर ठिकाणी मिळत नाहीयेत. त्यासाठी तुम्हाला थोडासा त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या भारतामध्ये सगळे बिझनेस कॉस्ट ओरिएंटेड चालतात, प्राइस ओरिएंटेड. ज्याचे प्राइस कमी त्याचा बिझनेस होणार, सिंपल गणित आहे. क्वालिटी ही नंतर येते.
त्यामुळे प्राइस कमीच असली पाहिजे. तर कमी प्राइस क्वालिटीचे पण तुम्ही ठेवू शकता, तुमच्या एरियानुसार आहे. तुमचा एरिया जर खूप स्टँडर्ड एरियामध्ये तुम्ही राहत असाल, तिथं फक्त क्वालिटीचीच लोकं घेणारे असतील का, किमतीकडे बघत नाहीत, तो करू शकता. पण जनरल जर 80% 90% लोकं हे प्राइस ओरिएंटेडच कपडे घेतात. त्यामुळे कमी पैशामध्ये असणारे कपडे आणि चांगल्या पद्धतीचे, म्हणजे नवीन डिझाईन, नवीन फॅशन असे काही तुम्हाला मिळतात का, त्याचा अभ्यास करा. कुठून मिळतात बघा ते, खाली साऊथला जाता येते का, नॉर्थला जाता येते का, गुजरातला जाता येते का, सुरतला जाता येते का, याचा थोडा अभ्यास करून तुम्ही ते कपडे विक्री करू शकता. ओके, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पन्न आहे. साडी, ड्रेस मटेरियल, इनरवेअरचे पण तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. तुम्हाला कसं वाटतं या पद्धतीने बघा. दुसरा एक प्रकार आहे तो झुंबा आणि डान्स आणि योगा. मी हे तिन्ही एकत्रच ठेवलेले आहे, कारण तिन्ही एकत्र आपण देऊ शकतो. काही मुलींना किंवा काही लेडीजला जर डान्सची आवड असेल, डान्स कुठल्या प्रकारचा नृत्य असेल तुमचं, मग ते आपण पिक्चरच्या गाण्यावर जरी एखादं नृत्य तुम्हाला येता येत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमचा डान्स अकॅडमी असेल समजा, की तुम्हाला डान्स करायची पहिल्यापासून आवड असेल, तर हे तुम्ही एक तुमची जी आवड आहे ही पैसे मिळवून देण्यामध्ये कन्वर्ट करू शकता तुम्ही. तर त्याच्यासाठी तुम्ही एखादं छोटंसं डान्स क्लास चालू करू शकता. त्यासाठी तुम्हाला छोटीशी एक 10 बाय एक 20, 10 बाय 20ची जरी रूम तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही एखादी रूम भाड्यानं घेऊ शकलात, किंवा जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर सिटीमध्ये काय होतं की एखादी सोसायटी असते, तर सोसायटीमध्ये ना एक हॉल असतो असा, आणि तो हॉल जनरल पर्पज हॉल असतो. तुम्ही ते हॉल सोसायटीकडून भाड्यानं घेऊ शकता ठराविक दिवसासाठी, संडेला वगैरे. ऑफलाईनला तुम्हाला संडेचे ऑप्शन नाही आहे, कारण इतर लोक तुम्हाला मिळणं मुश्किल असतात. त्यामुळं ऑफलाईन घ्यायचं असेल तुम्ही ते करू शकता. एखादा क्लास किंवा एखादी जागा भाड्याने घेऊ शकता. आवरली बेसिसवर पण मिळतात, असं काही नाही तुम्हाला मंथली बेसिसवर घ्यायला पाहिजेत. तर 1-2 तास तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात तुम्ही तुमची बॅच चालवू शकता. मग वेगवेगळ्या प्रकारचे डान्स आहेत, वेगवेगळा झुंबा आहे, त्याच्यानंतर योगा आहे, योगासनं जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये पण आजकाल सिटीमध्ये असं ऑब्झर्व मी केलेलं आहे की ऑनलाईन झुंबा डान्स आणि योगा खूप जोरात चालतोय. कारण लोकांना कुठं घरातून बाहेर पडायची इच्छाच नाहीये. या कोरोनापासून असं झालं की आम्हाला सगळं घरपोच द्या. त्यामुळं लोकांना मोबाईलवर बघून झुंबा डान्स आणि योगा क्लास हे तिन्ही क्लास खूप जोरात चालतात. तुम्हाला योगा येत नसेल तर झुंबा तर येत असतो, झुंबा शिकून घ्या. फक्त याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये एनर्जेटिक असलं पाहिजे आणि वेगवेगळे काहीतरी प्रयोग करायला पाहिजेत तुम्ही. तुम्ही एनर्जेटिक आहात, कधी कधी नवरा बायको दोघेही त्याच्यामध्ये तुम्ही क्लास घेऊ शकता. फक्त लेडीजला घ्यायचं लेडीज करू शकता तुम्ही, लेडीज बॅचेस घेऊ शकता. कसंही तुम्हाला ते सोपं पडतं. ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनमध्ये याच्यामध्ये मार्केटिंग चांगलं आहे. शक्यतो ऑनलाईन करा आणि सोबत एखादं यूट्यूब चॅनल काढलात तर तुम्हाला अजून खूप सोपं होऊन जाईल. यूट्यूब चॅनल माध्यमातून तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचू शकता.
फक्त याच्यामध्ये तुम्हाला आवड पाहिजे. आवड नसेल तर बिलकुल याच्यामध्ये उतरायचं नाही. त्याच्यानंतर अजूनही काही क्लासेस आहेत बघा, ते काही इन्स्ट्रुमेंट वाजवण्याचे जे असतात ना आपले, तर अशा प्रकारचे तुम्ही इन्स्ट्रुमेंट वाजवण्याचे क्लास सुद्धा याच्यामध्ये शिकवू शकता. तबला, पेटी वगैरे जे असेल ते. पण त्यामध्ये आवड असेल तरच उतरा, अन्यथा उतरू नका. गायनाचे क्लास घेऊ शकता, गायन वगैरे येत असेल तुम्हाला तर. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते निवडलेली भाजी विक्री. हा सिटीमध्ये सगळ्यात जोरात चालणारा व्यवसाय आहे आत्ता. हा गाव लेवलला थोडासा कमी चालेल किंवा चालणारही नाहीये. पण सिटीमध्ये असं झालेलं आहे की सकाळी गेलेली लेडीज, घरातली बाई, ती रात्रीच येते आणि इतकी कंटाळलेली असते की तिला ते भाजी निवडायची आणि काही बनवायचं म्हटलं ते जीवावर येतं. त्याच्यामुळे तुम्ही जर निवडलेली भाजी, निवडलेली प्रॉपर भाजी निवडलेली जर घरपोच देऊ शकलात तर खूप छान आहे. तर हा एक व्यवसाय खूप छान आहे. तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे पैसे कमवू शकता. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ द्यावा लागतो. चांगलं निवडायचं काम सोपं नसतं. भाजी आणणं, निवडणं हे तुम्हाला जमलं पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे की पाळणाघर चालू करू शकता तुम्ही. आजकाल असं झालं की घरात नवरा आणि बायको दोघांचंच कुटुंब आहे सिटीमध्ये. हे सिटीमध्ये चालतंय आणि काय होतं मग नवरा पण जॉबला गेला, बायको पण जॉबला गेली, ते छोटंसं बाळ आहे. मग ते शाळेत शाळेत जाईपर्यंत असू शकतं, पण शाळेतून परत त्याला आणणे किंवा आणल्यानंतर पुन्हा त्याला घरी एकट्याला कोण सांभाळणे. मग याला पाळणाघर म्हणणं खूप चांगलं आहे. तुम्ही स्वतःच्या फ्लॅटमध्ये तुमच्या सोसायटीमधले किंवा आजूबाजूची मुलं सांभाळ करू शकता जोपर्यंत त्यांचे पालक येत नाहीत. तर हा खूप छान आजकाल व्यवसाय म्हणून याच्याकडे चालला आहे. फक्त तुम्हाला लहान मुलांची आवड पाहिजे. जर तुम्हाला लहान मुलांची आवड नसेल तर बिलकुल ह्या भानगडीत पडू नका. कारण लहान मुलांना सांभाळणं प्रचंड प्रचंड अवघड असतं. तुम्हाला आवड असल्याशिवाय ते बिलकुल ह्याच्यात उतरू नका. ओके. आता दुसरी गोष्ट अशी की जेवणाचे डबे. जेवणाचे जे डबे असतात, आता मी असं ऑब्झर्व केलं बऱ्याच ठिकाणी बरं का, हे सिटीमध्ये पण आहेच आणि आजूबाजूला थोडं गाव लेवललाही होणार नाही, पण थोडंसं मध्यमवर्गीय सिटी असेल किंवा मेट्रो सिटीमध्ये तर जोरात ह्याचा बिझनेस आहे. तुम्ही जर बघितलं ना की बरेचसेच आता पुण्यातलं एक्झाम्पल समजा घेतलं, पुण्यात बऱ्याच ठिकाणी ऑफिसेस असतात. तुम्ही जर सर्वे केलात ऑफिसेसमध्ये जाऊन की जेवणाचे डबे दिले जातील, बरेच बॅचलर्स जॉब करत असतात. आता बॅचलर लोक जेवणार कुठे? तर जो रोज हॉटेलमध्ये जेवून, हॉटेलमुळे तब्येत खराब होऊ शकते, हॉटेलमध्ये त्या पद्धतीचे जेवण मिळत नाही किंवा बऱ्याच ठिकाणी काय होतं की हॉटेलच नसतात त्या ऑफिसच्या समोर वगैरे, असलं तरी ते टपरी वगैरे अशा प्रकारचं असतं. लोकांना ते आवडत नाही किंवा मग वडापाव वडापाव खाऊन किती दिवस टिकणार? तुम्ही जर पोळी भाजीचे डबे दिलात किंवा पूर्ण जर डबे दिलात समजा पूर्ण जेवणाचे, तरी लोकं आवडीनं खातील. त्याच्यासाठी तुम्हाला सोपं आहे मार्केटिंग करण्याचं. जिथेही ऑफिसेस आहेत तिथं जाऊन तुम्ही काय करा, तुम्ही एक प्रिंटआउट काढा A4 साईजवर की जेवणाचे डबे मिळतील, खाली तुमचा एक नंबर वगैरे टाकून द्या, तुमचा रेट वगैरे त्यामध्ये काय असेल डब्याचा ते टाकून द्या आणि तुम्ही एक 20-25 ठिकाणी जरी लावलात तुम्ही.
जे ऑफिसेस आहेत तिथे जर लावलात ना, तर ऑटोमॅटिक तिथले लोकं ते बघून तुम्हाला फोन करतील. आणि एकदा एखाद्या कंपनीमधले 4-5 डबे मिळाले की ऑटोमॅटिक बाकीचे पण डबे मिळायला सुरुवात होतात. आता हे बघायचं कुठं, तर बरेचसेच कॉलेजेस असतात, शाळा असतात, कॉलेजेस असतात, तिथले जे प्राध्यापक लोक आहेत त्यामध्ये पण बॅचलर लोक असतात. आणि आजकाल लग्न झालेले लोक पण डबा लावतात घरातून आणण्यापेक्षा. एक टाइमचं बाहेर जेवतात, एक टाइमचं घरी जेवतात, असंही करतात. त्यामुळं कॉलेजेस, स्कूल्स, वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी तुम्ही ते जाहिरात करू शकता. दुसरा पर्याय असा आहे की आजकाल मी एक बघितलं की हॉस्पिटल्स, मोठे-मोठे जे हॉस्पिटल्स असतात तिथेही तुम्ही ते लावा, प्रचंड मागणी त्याच्यामध्ये आहे. कारण काय होतं की समजा एखादी व्यक्ती आहे जी ॲडमिट केलेलं आहे, त्यांना त्या हॉस्पिटलमधून जेवण मिळतं, परंतु त्या पेशंटसोबत जी व्यक्ती असते त्यांना थांबायचं असतं, त्यांच्या जेवणाची सोय कुठंच नसते. त्या लोकांना तुम्ही जेवणाचे डबे देऊ शकता. म्हटल्यास तुम्हाला ते 2-3 दिवसासाठीच असतात, जास्तीत जास्त 5 दिवस, जास्तीत जास्त 4-5 दिवसासाठी असतात. तर तुम्ही 4-5 दिवस त्या एखाद्या व्यक्तीला तिथे डबे देऊ शकता. तुम्हाला जर डब्याची भीती वाटत असेल की आपला डबा जाईल, तुम्ही पॅकिंग करून द्या प्लास्टिकमध्ये वगैरे, तसंही खाऊ शकतील किंवा त्यांचे डबे त्यांना द्यायला सांगा. तर तोही प्रकार त्याच्यामध्ये आहे. पण जेवणाचे डबे आणि पोळी भाजी अतिशय जबरदस्त चालणारा व्यवसाय आहे. ओके. किंवा तुम्ही अजून एक पर्याय तिथे करू शकता, हॉस्पिटलच्या समोर किंवा एखादे कंपनीच्या समोर तुम्ही ठराविक वेळेमध्ये जाऊन ना एखादा छोटासा स्टॉल लावू शकता, फक्त जेवणाचा स्टॉल. एका डब्यामध्ये भाजी, एका डब्यामध्ये चपाती, एका डब्यामध्ये अजून कुठली भाजी घेऊन तिथे एक स्टूल घेऊन, प्लॅस्टिकचा स्टूल घेऊन थांबलात ना तिथं, आणि आलेल्या लोकांना लगेच तिथल्या तिथं जर दिलात ना जेवण, तसंही काम चालू शकतं. ओके. तर हा एक प्रकार आहे. दुसरा आहे कंपनीमध्ये चहा आणि नाश्ता. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत बरं का. एक लिगली कंपनीसोबत टायअप करणे आणि एक कंपनीसोबत न टायअप करता. जर काय होतं की बऱ्याच कंपनीमध्ये आहे ना की चहा नाश्ता देण्यासाठी कॅन्टीनची सोय नसते. छोट्या छोट्या कंपनी असते तिथं ते पॉसिबल नाही. मोठ्या कंपनीमध्ये असतं, पण छोट्या कंपनीमध्ये चहा नाश्त्याची सोय करता येत नाही. कॅन्टीनसाठी जागा कुठून आणायची, तेवढी जागा नसते. तर तुम्ही कंपनीसोबत जर टायअप केलात, वेगवेगळ्या कंपनीत जर फिरलात आणि त्यांना सांगितलं की तुमच्या एम्प्लॉईंना मी चहा आणि नाश्ता आणून देते. एक ठराविक त्यांची एक वेळ असते, त्या वेळेत आपल्याला ते देतात. त्या वेळेत एकदम आपला घरून चहा नाश्ता तयार करून घेऊन जायचा आणि तिथं लोकांना प्रत्येकाला तिथं तिथं स्टॉलसाठी जागा देतात आतल्या बाजूला, आणि तिथं पटकन सर त्यांचा जो काही सुट्टीचा वेळ असतो चहा नाश्त्याचा, त्यावेळेला तुम्ही चहा नाश्ता तिथं सर्व करू शकता. तर हे कंपनीसोबत टायअप असल्यामुळे तुम्हाला कंपनी डायरेक्ट पेमेंट करते, त्यामुळे तुम्हाला एक सिक्युअर्ड कायमस्वरूपी तो बिझनेस मिळतो. त्यासाठी तुम्हाला थोडंसं फिरावं लागतं. MIDC area असेल, आजूबाजूच्या कंपनी असतील, या ठिकाणी तुम्ही जर थोडं फिरलात ती तुम्ही कंपनीसोबत चांगल्या पद्धतीने तुमचं टायअप होऊ शकतो.
ओके. दुसरा प्रकार जो आहे की तुम्ही टायअप न करता करायचं असेल तर काय करायचं? तर सोपी गोष्ट आहे. हॉस्पिटल सकाळी बघा, हॉस्पिटल असेल, एखादी कंपनी असेल, यांची चहा नाश्त्याची वेळ बघायची कधी होते आणि गेटच्या समोरच्या बाहेरच्या बाजूला रस्त्यावर तुम्ही छोटासा एक टेबल आणि चेअर टाकलात आणि तिथं टेबलावर जर तुम्ही चहा नाश्त्याची सोय केलात, म्हणजे एक डबा, एक समजा पोहे असेल, उपमा असेल, किंवा इडली असेल, हे तीन आयटम असे की जोरात चालतात. हे आणि पाव, वडापाव वगैरे हे जर ठेवलात तुम्ही आणि चहा ठेवलात तुम्ही आणि एखादं बिस्किट पुडा वगैरे हे जर ठेवलात तुम्ही ना, हे जोरात चालतं एकदम. तर हे तुम्ही हॉस्पिटलच्या समोर सुद्धा सकाळी 5-5:30 नंतर ना, 5-5:30 थोडं जास्त होऊन जाईल, एक 7 पकडू आपण, 7 o'clock, 7च्या दरम्यान किंवा तुम्ही तिथे येऊन थांबलात तर तुम्ही सकाळ सकाळ पेशंट नंतर सगळे उठलेले असतात आणि बाकीच्या लोकांची धावपळ चाललेली असते, त्यावेळी तुम्ही तिथं चहा नाश्ता देऊ शकता. कंपनीमध्ये पण 8 नंतर कंपनी सुरू झाली, समजा 9, 9:30, 10च्या दरम्यान त्यांचा ब्रेक झाला, तिथं सुद्धा तुम्ही गेटच्या बाहेर जर लावला तर कंपनीतले लोक बाहेर येतात, ब्रेक झाल्यावर तिथं तुम्ही चहा नाश्ता देऊ शकता. फक्त कंपनीतले लोक बाहेर यायची तिथं सोय असली पाहिजे. काही ठिकाणी कंपनीच्या गेटच्या बाहेर एम्प्लॉयला जाता येत नाही, तिथं लावून काही फायदा नसतो. किंवा अजून एक प्रकार असा आहे, जर गर्दीचं ठिकाण कुठलं असेल तर गर्दीच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही स्टॉल लावू शकता. ओके, तर हा एक प्रकार आहे. दुसरं एक अजून एक मी सिटीमध्ये बघितलं बरं का, मला गावलेवाला थोडं याचं प्रमाण कमी आहे, पेट हॉस्टेल म्हणतात त्याला. मांजर आणि कुत्रे हे सांभाळण्यासाठी हॉस्टेल. सिटीमध्ये असं झालं की बऱ्यापैकी कुत्रेप्रेमी, प्राणीप्रेमी आपण ज्यांना म्हणू, कुत्रे सांभाळतात किंवा काही पक्षी पण सांभाळतात वेगवेगळ्या प्रकारचे, काही ससा सांभाळतात किंवा काही लोक मांजर सांभाळतात, काही पोपट सांभाळतात, अजून काही बरेच असे आहेत की या लोकांचं काय होतं की समजा गावाला गेले कुठं किंवा कुठं बाहेरगावी गेले तर ह्या प्राण्यांना कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्न त्यांच्याकडे असतो. तर त्यावेळेला तुम्ही जर असं एक छोटंसं जसं पाळणाघर मुलांच्यासाठी असतं तसं या प्राण्यांच्यासाठी एक पाळणाघर म्हणू आपण, एक पेट हॉस्टेल असं त्याला आपण नाव देऊ. तर असं जर तुम्ही त्यांची सांभाळ करायची जर सोय केलात तुमच्या घरी असेल किंवा तुमच्याकडे कुठली रूम असेल अशा ठिकाणी, तर हा एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय तुम्हाला हा मिळू शकतो. दुसरं अजून एक बघितलं मी ते पार्लर, ब्युटी पार्लर. आता हा व्यवसाय तुम्ही सेपरेट एखादी शॉप घेऊन तुम्ही करू शकता ब्युटी पार्लर, किंवा तुम्ही घरातून सुद्धा करू शकता. आजकाल सोसायटी असेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल, तुम्ही परमिशन तुम्ही ते करू शकता. हा एक प्रकार आहे. दुसरा अजून एक प्रकार आहे की लोकांना घरी बोलवण्यापेक्षा तुम्ही लोकांच्याकडे जाऊन त्यांना पार्लरची सुविधा देऊ शकता. आजकाल म्हणजे होम सर्व्हिस, तुम्ही त्यांना वेगळ्या पार्लरची सुविधा जर तिथं दिलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा तो बिझनेस एक चांगल्या प्रकारे तुमचा रन होऊन जाईल. त्याला तुमची आवड पाहिजे पार्लरची. ओके. त्याच्यानंतर ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग देणे. जर तुम्हाला कार चालवायचं आवड असेल किंवा टू व्हीलर चालवायची आवड असेल तर सिटीमध्ये काय कुठेही हा व्यवसाय तुमचा चांगला चालू शकतो. तुमची स्वतःची जरी गाडी नसली तरी काही प्रॉब्लेम नाही. कस्टमरची जी गाडी आहे त्या गाडीवर आम्ही येऊन तुम्हाला ट्रेनिंग देऊ. मग याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपया पण इन्व्हेस्टमेंट नाही आहे. ओके, ट्रेनिंग तर द्यायचं आहे आणि ते पण त्यांच्याच गाडीवर येऊन द्यायचं आहे. तर हे तुम्ही, आणि लेडीज लोकांना खूप अडचणी आहेत. हे बऱ्याच ठिकाणी बघितलं की लेडीजला शिकवायला जर लेडीज पाहिजे असेल तर मिळतच नाहीत. मार्केटमध्ये जेवढे ट्रेनर अवेलेबल आहेत ड्रायव्हिंग क्लासमध्ये हे 90% जेंट्स आहेत. बऱ्याच ठिकाणी मग लेडीज अनकम्फर्टेबल राहतात अशा केसमध्ये, त्यांना लेडीजच हवी असते शिकवताना. तर अशा वेळी स्कूटी शिकवायचं असेल किंवा एखादी ज्युपिटर असेल किंवा अजून कुठली गाडी असेल टू व्हीलरमध्ये, हे ॲक्टिवा असेल, हे शिकवायची असेल किंवा सायकल थोडंसं शिकू शकतात, पण ह्या गाडी आणि फोर व्हीलर शिकवायची असेल तर याच्यासाठी लेडीजला शक्यतो लेडीज हव्यात अशी त्यांची मागणी असते. तर हे जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जर ड्रायव्हिंग करता येत असेल तर तुम्ही त्यांच्याच गाडीवर जाऊन शिकवू शकता. तुमची 1 रुपये इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये नाही. हा एक चांगला बिझनेस सिटीमध्ये, गाव लेवलला सगळीकडे चालतो. मार्केटिंग कसं करायचं सिम्पल आहे. जाहिराती जी असतात ते प्रिंट करायच्या A4 size पेपरवर, प्रत्येक सोसायटीच्या आजूबाजूला गेटच्या बाजूला तुम्ही जर चिटकून लावला तरी चालतंय किंवा तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर त्याचं मार्केटिंग करू शकता. जर तुम्हाला फुलझाडांची जर आवड असेल, आजकाल सिटीमध्ये तर हा प्रचंड आहे नर्सरी कन्सेप्ट. प्रत्येक फ्लॅटमध्ये जर तुम्ही बघितलात ना, 4-5 4-5 झाडं लावलेलीच असतात प्रत्येक फ्लॅटमध्ये. तुम्ही कुठलाही फ्लॅट व्हिजिट करा सिटीमध्ये. आता गाव लेवलला तर काय अंगणातच झाडं लावलेली असतात, त्यामुळे त्यांना त्याचं एवढं कौतुक नाहीये. पण सिटीमध्ये नर्सरी कन्सेप्ट खूप जोरात चालतो, खूप म्हणजे प्रचंड जोरात. एक एक सोसायटीमध्ये कमीत कमी 100 ते 200 फ्लॅट्स असतात. त्या 200 फ्लॅटमध्ये नाही म्हणलं प्रत्येकाने 5 झाडं लावली तर 1000 छोटी छोटी जाहिराती झाडं एका सोसायटीमध्ये असतात. अशा हजारो सोसायटी आहेत सिटीमध्ये. मग छोटी सिटी असेल सांगली, सातारा, कोल्हापूर असेल, मोठी मेट्रो सिटी असेल पुणे, मुंबई, नागपूर सारखी, अशा ठिकाणी सुद्धा ही प्रचंड मागणी आहे. आता याच्यामध्ये कुठली कुठली कामं तुम्हाला मिळू शकतात. एक, जर तुम्ही नर्सरीसाठी तुमच्याकडे जर जागा असेल, त्याला ओपन जागा जरी असेल ना तरी चालते, किंवा मग तुम्ही एखादं छोटंसं शॉप घेऊन त्याच्यामध्ये जर बसवत असाल तरी पण चालतं. पण तुम्हाला त्याची आवड पाहिजे, तुम्हाला झाडांच्या गोष्टी कळल्या पाहिजेत, कुठलं झाड कधी लावायला पाहिजे, त्याच्यासाठी त्याची वाढ होण्यासाठी काय खतं वगैरे घातली पाहिजेत, ह्याचं जर तुम्हाला छानसं नॉलेज असेल त्याचं, तर तुम्ही त्याचा एक छोटासा व्यवसाय चालू करू शकता. आणि छान मार्केटिंग केलात तुम्ही की झाडं विक्री असतात, छोटी छोटी रोपं असतात, ही रोपं विक्री तुम्ही करू शकता. फुलांची वगैरे अशी रोपं असतात, ती गुलाबाचं झाड चालेल, मोगरा वगैरे जी शोची झाडं आहेत ही चालू शकतात. ओके, मग ते घराच्या आत लावायचे असतात, काही घराच्या बाहेर लावायचे असतात. अशा प्रकारची छोटी छोटी रोपं तुम्ही विकू शकता. त्याचसोबत तुम्ही त्याच्यासोबत नर्सरीसोबत अजून एक काम करू शकता.
झाड विकल्यानंतर बऱ्याच लोकांना खत कुठलं घालायचं, काय घालायचं याचं काहीच माहिती नसते. झाड घेऊन जातात आणि लावतात. पण नर्सरीमध्ये ज्या पद्धतीनं फुलं येतात त्या पद्धतीने त्यांच्या घरात फुलंच येत नाहीत. त्याला काही कारणं आहेत. त्याला कारण असं आहे की त्याची जी काही वाढ असते ती वाढ कशा पद्धतीने झाली पाहिजे, त्याला सायंटिफिक काही नॉलेज असायला लागतं. त्याची काय त्याच्यामध्ये काय खत घालावं लागेल आपल्याला. ह्या प्रकारे तुम्ही जर त्यांना विकल्यानंतर छानसं त्यांना ॲडवाईस जर बनला त्यांचा की झाड राहिलं पाहिजे, तुम्ही त्यांना सांगून ठेवायचं, पण मी झाड पाहायला येऊन जाईन, नाही का, आठवड्यातून महिन्यातून एकदा चांगली वाढ होईपर्यंत. जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तुम्ही त्यांना जाऊन खतं सुचवू शकता. असं तुमचं आणि त्यांचं रिलेशन पण चांगलं राहतं झाड विकल्यानंतर सुद्धा. आणि ती झाडे येण्यासाठी तुम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारची खतं विकू शकता, त्याला काही औषधं असेल तर औषधं विकू शकता.